नमस्कार, मी pradeep nanandkar, आपण पाहत आहात इंद्रधनुष्य. दोन दिवसापूर्वी कलकत्त्यामध्ये मोर्चा निघाला. मोर्चा याच्यासाठी होता की एका डॉक्टरवरती बलात्कार करण्यात आला आणि त्या डॉक्टरांचा खून करण्यात आला. त्या महिला डॉक्टरची इतकी वाईट अवस्था त्याच्या प्रेताची करण्यात आलेली होती आणि त्यामुळे संतप्त एकूण वातावरण केवळ डॉक्टरमध्ये नाही तर आपल्या देशातल्या सगळ्याच महिला वर्गामध्ये निर्माण झाला. आणि कलकत्त्यामध्ये एक मोर्चा निघाला आणि या मोर्चामध्ये मोर्चाचं नेतृत्वच कोणी केलं तर थेट पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांनी. या घटनेचे पडसाद सगळीकडेच उमटायला लागलेत. बघा, आपल्याकडे आहे ना किती सारख्या घटना कुठे ना कुठे घडत असतात. त्यावेळेला लोक मोर्चे काढतात, आपल्या भावना व्यक्त करतात, हे चाललंय कसं वाईट आहे. आणि मग मोर्चेकऱ्यांची मागणी अशी असते की आरोपीला तातडीने फाशी द्या. कलकत्त्यामध्ये निघालेल्या मोर्चामध्ये ममता बॅनर्जी यांनीच तातडीने आरोपीला फाशी व्हायला पाहिजे आणि त्याची डेडलाईन तारीख पण जाहीर करून टाकली. आता त्या काही साधी महिला नाही आहे, मुख्यमंत्री आहेत. असं कोणालाही लगेच या तारखेच्या आत त्याला पकडा, फाशी द्या म्हणता येतं का? म्हणायला काही येईल, पण ते प्रत्यक्षात होतं का? कायदे काय आहेत, कायद्यातले बदल व्हायला पाहिजेत, कडक ती कडक शिक्षा व्हायला पाहिजे, हे सगळं ठीक आहे. पण काय आपण मागणी करतोय हे खरंच चिंता करण्यासारखा विषय आहे. मुळात काय आहे की ह्या जेव्हा घटना घडतात ना, ह्या घटना पुन्हा रिपीट कशा होतात, ह्याची कारणं काय आहेत, अतिशय मोठा विषय आहे. कारण सगळं पुरुषी मानसिकतेशी निगडीत आहे. घरोघरी स्त्रीपेक्षा मी कसा मोठा आहे हे पुरुषाकडे बिंबवलं जातं. आणि मला एखादी गोष्ट जर एखाद्या गोष्टीवरती माझं लक्ष गेलं तर मला ते मिळालंच पाहिजे, येन केन प्रकारे ते मला मिळालं पाहिजे. नाही मिळालं तर त्यांना पुढच्याला जगण्याचा अधिकारच मी देणार नाही, म्हणजे मी खलास करेन. हे आपण अशा घटनांच्या ज्या शृंखला आहेत वर्षानुवर्ष त्या कधी खंडितच होत नाही आहेत. त्या त्या वेळेला आपण मोर्चे काढतो, भावना व्यक्त करतो आणि मग होतं कसं, ते खरे पण माझ्या मना आज कॉफी छान आहे. काही नाही, वर्तमानपत्रातल्या बातम्या आल्या की तेवढ्यापुरतं कॉफी घेताना आपण नाराज होतो, त्याच्यावर चर्चा करतो आणि पुन्हा रुटीनमध्ये आपला आपले व्यवहार सुरू असतात. या सगळ्या गोष्टीवरती मुळात घरोघरी असा विचार होतो का? आपल्या मुलांवरती काय संस्कार व्हायला लागलेत? कुणाला काही पडलेलं नाही, जो तो फक्त आपलं बघतोय. आपली मुलं जे बाहेर जात आहेत त्या मुलांमध्ये काय त्यांच्यावरती संस्कार काय आहेत, त्यांच्या भावना काय आहेत, किंवा आम्ही घरामध्ये राहत असताना मी माझ्या पत्नीला, मी माझ्या आईला, मी माझ्या बहिणीला कशी वागणूक देतो, माझी वागणूक कशी, त्यानुसारच माझ्या घरचं वातावरण ठरत असतं. असं प्रत्येक घरात. आणि त्यामुळेच आपला देश घडतोय कसा हे संपूर्ण जगभर होत आहे. जगभरच पुरुष सत्ताक पद्धतीमुळे महिलांवरती अत्याचार होत आहेत. पण मुद्दा काय आहे की ममता बॅनर्जी या थेट मोर्चात सहभागी झाल्या. मला सहज असं आठवलं एक, नाथाच्या घरची उलटीच खूण, पाण्याला लागली भलतीच तहान. आता पाण्यालाच जर तहान लागली तर करायचं काय? ममता बॅनर्जीच आता ह्या के के पहिल्यांदा नाही आहे त्यांचा मोर्चा. एकदा त्या मुख्यमंत्री असताना पोलीस स्टेशनवरती मोर्चा काढला आणि पोलीस स्टेशनमध्ये ठिय्या देऊन बसल्या त्या. आता करायचं काय तिथले पोलिसांनी? राज्याच्या प्रमुख आहे, त्यांचीच सत्ता आहे. हे जे चाललंय ना हे ठीक आहे, हे नाटक होईल, त्याचं वातावरण होईल, त्याच्या बातम्या येतील, संवेदनशील आहेत असं म्हणतील, पण प्रश्न सोडवण्याची ही पद्धत आहे का? हा मार्ग आहे का? गावोगावी आता झालंय कसं की निर्भयाच्या वेळेला जे वातावरण निर्माण झालं, कॅन्डल मोर्चा निघाले सगळीकडे. आता डॉक्टरांनाच, मग ते डॉक्टर ज्या तुम्ही देव मानता ज्या डॉक्टरला, त्याच्यावरती तो आरोपी, कथित आरोपी जो आहे ना, तो पोलीस मित्र आहे असं म्हटलं जातं. डॉक्टरांवरतीच बलात्कार व्हायला की तुम्ही डॉक्टरांना ज्यांना देव मानतो त्यालाही आपण सोडत नाही आहेत. हे जे होतंय ते भीषण आहेत आणि संपूर्ण सगळीकडेच डॉक्टरांमध्ये भीतीचं वातावरण आहे. कारण काय झालं की पुन्हा त्या दवाखान्यावरती हल्ले झाले, मोडतोड झाली, नासधूस झाली. काही नाही, आम्ही काय वागतो आहोत काहीच कळत नाही आहे. ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये नासधूस करण्याचा तर मला अधिकारच आहे. कुठल्याही गेले की डॉक्टरांवरचे हल्ले, कायदे कडक आहेत, कुठं होती अंमलबजावणी? म्हणजे एकाच वेळेला किती गोष्टी घडतायत आणि आम्ही कधी शहाणे होणार आहोत, कधी सतर्क होणार आहोत? आजूबाजूला जे घडतंय त्याच्यामध्ये योग्य पद्धतीने निरक्षीर विवेक आमचा कसा जागृत राहील, आम्ही कसे नीट वागू, आम्ही पुढच्या पिढीमध्ये हे कसं संक्रमित करू की बाबा रे तुझा डी एन ए हा आहे, तुला या गोष्टी करायच्या आहेत. भारतीय संस्कृतीमध्ये ह्या चांगल्या गोष्टी आहेत. अजून जगभर भारतीय संस्कृतीचं नाव घेतलं जातं. आपण त्याला एकूण काळं फासण्याचं जे काम करतो आहोत ते किमान पुढच्या पिढीने करू नये. हे जे घडतंय चुकीचं ते बदल व्हावं असं आम्ही कधी सांगणार आहोत?
आम्ही हे कधी बदल करणार आहोत का? केवळ न नळी फुंकिले सोनारे इकडून तिकडे जाये वारे असंच होणार आहे का? यात काही बदल अपेक्षित आहे, तो व्हावा यासाठी माझी भूमिका काय याचा आम्ही कधी विचार करतो का? धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.